हॅलो हा थोडीशी मदत पाहिजे होती तुमच्याकडून म्हणून फोन लावला होता कोण बोलते बाई आमच्या घेऊन बोलायला काय जर बाई पोर काहीच नाही म्हणजे ऍडमिट आहे त्याला निमोनिया झालं बर कोणते दवाखान्यात बरी मल्ला रेडी हॉस्पिटल मध्ये बर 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 कुठं भेटा तू आंबेरीचे बर बर मग पेशंट मुलगा लेकर कुठे आहे ऍडमिट लेकर इथे दवाखान्यात आहे मी असं हैदराबाद मध्ये अरे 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 ते <laughs> ले आवगड परिस्थिती आले कोण आता आवगड <laughs> आता तुझ्या घरचे कुठे आहेत घरचे कोणीच नाही आले लेकर ला बघायला ला बघायला पण कोणीच नाही आला आणखी आणि तुझे नवरा तुझा नवरा वारला अरे अरे अरे, अरे। लहान लहान लेकर तीन मी तुम्हाला काल बसून बोलण्याचा प्रयत्न करायचं ठीक आहे माहिती तू फोन पे नंबर <laughs> दे तुझा असं काही पैसे मागितले तर मी दे बर बर आहे माहिती ठीक आहे लढू नको बेटा लढू नको नंबर दे तुझा फोन पे नंबर दे लढू नको नको भाई नाही घरी आली काय तुम्ही गेले ते म्हणे गरिब तब्येत नव्हती चांगली वा वारली तेव्हा बर बेटा बर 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 नई बेटा नंबर दे, दे माय फोन पे नंबर आहे का हा दे सांग नंबर हॅलो साहेब हा बाई बर झालं साहेब माय बापांनी धावली ते आले बेटा पैसे हो आले साहेब धन्यवाद लेकरांची मी लई पाहिले तुमची काळजी करू नको बेटा काळजी घे लेकराची साहेब चालतं काय वाटलं डॉक्टरला काही बोलायला व्हायचं असेल तर मला सांग मी बोलतो बरं बरं आणखी दोन तीन दिवस सुट्टी नाही ठीक आहे मग ठीक आहे काय हरकत नाही काळजी घे